मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. LewaJagat न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
न्हावी गावातील दुर्गादेवी मंदिरातून तब्बल 70 हजारांचा ऐवज चोरीला गेला आहे. चोरट्यांची ही कारवाई मंदिरातील सीसीटीव्हीत स्पष्टपणे कैद झाली आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट. न्हावी गावातील ईगल सांस्कृतिक मंडळाच्या दुर्गादेवी मंदिरातून चोरट्यांनी तब्बल 70,000 रुपयांचा ऐवज लांबवला. ही धक्कादायक घटना 31 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 2च्या सुमारास घडली असून चोरीचा संपूर्ण प्रकार मंदिरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाला आहे. चोरट्यांनी देवीच्या मूर्तीवर असलेले 3 ग्रॅमचे मंगळसूत्र, 1 ग्रॅमचे मणी, 3 ग्रॅमचे कानातील दागिने यांसह सोन्या चांदीचे एकूण 70,000 रुपयांचे दागिने लंपास केले. रविवारी सकाळी मंदिराचे कुलूप उघडण्यासाठी नारायण नेमाळे आले असता चोरीचा प्रकार उघडकीस आला. तत्काळ सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले असता दोन व्यक्ती मध्यरात्री मंदिरात प्रवेश करून दागिने काढताना दिसून आले. गेल्या काही दिवसांपूर्वी याच परिसरात घरफोडी झाल्याची घटना घडली होती. विशेष म्हणजे गेल्या 3 महिन्यात झालेली ही चौथी चोरी आहे. सतत वाढणाऱ्या चोऱ्यांमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी तातडीने चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी जोरदार मागणी होत आहे.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.